श्री सायदेव साखरे अर्थात श्री गुरुचरित्रकार श्री सरस्वती गंगाधरांचे खापर पणजोबा, जे खडगंजी या मूळ गावी राहून वासर ब्रह्मेश्वर, आज आंध्र प्रदेशात असलेलं बासर या ठिकाणी सरस्वती मंदिर आहे. या ठिकाणी अधिकारी म्हणून तत्कालीन यवन राज्याच्या पदरी कार्यरत होते. श्री सायदेव, नागनाथ, देवराव, गंगाधर आणि सरस्वती म्हणजे श्री गुरूचरित्र या ग्रंथाचे लेखक असा हा सायदेव साखरे या घराण्याचा वंशविस्तार आहे. श्री सरस्वती गंगाधरांना श्री गुरूचरित्र श्री सिद्ध सरस्वतींनी कथन केलं. हेच श्री सिद्ध सरस्वती आपण श्री गुरूंच्या प्रमुख सात संन्यासी शिष्यांपैकी एक असल्याचं तेराव्या अध्यायातील विसाव्या ओवीत सांगतात. श्री सायदेवाच्या काळातील सिद्ध सरस्वतींनी स्वतः येऊन श्री सरस्वती गंगाधरांना श्री गुरूचरित्र कथन केलं. परंतु यात दडलेला गूढार्थ असा आहे की शंभर वर्षात साधारणतः चार पिढ्या होऊन जातात. याचाच अर्थ असा की त्यावेळी श्री सिद्ध सरस्वतींचं वय शंभरहून अधिक असायला हवं. मात्र अवतरणिकेत सांगितल्याप्रमाणे बावनाव्या अध्यायातील एकशे पाचवी ओवी आपण आपली दाखवणी खुणा गुरुशिष्य रूपे क्रीडसी याचा सखोल जर तुम्ही विचार केलात तर श्री गुरूंनीच आपलं तत्कालीन अवतार कार्य समाप्तीसाठी अंतर्धान पावल्यानंतर शंभर वर्षांनी पुन्हा सिद्ध सरस्वतींच्या रूपात येऊन आपले परमशिष्य असलेल्या श्री सायदेवांचे खापरपणतू श्री सरस्वती गंगाधरांना गुरुचरित्र कथन केलं. श्री सायदेव आपल्याच घराण्यात श्री सरस्वती गंगाधर या रूपानं पुनर्जन्म घेऊन आले आणि त्यांना स्वयं भगवान दत्तात्रेयांनी श्री सिद्ध सरस्वतींच्या रूपात श्री गुरूचरित्र कथन केलं असं मानलं जातं. स्वतःच्या नावातही सरस्वती असल्यानं श्री सरस्वती गंगाधरांनी श्री गुरुचरित्रात स्वतःचा उल्लेख नामधारक असा केलेला आहे. म्हणजेच श्री गुरूंच्या श्री नृसिंह सरस्वती या नावातही सरस्वती असा आहे.